मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील प्रसिद्ध अशा गजानन महाराज मंदिरात प्रकट दिन सोहळा नुकताच संपन्न झाला. माघ वद्य सप्तमीच्या दिवशी गजानन महाराज यांचा प्रकट दिन असून येवल्यातील एकमेव अशा गजानन महाराज मंदिरात महाराजांचा प्रकट दिन व मंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सेवेकरांनी व भाविकांनी महाराजांच्या पालखीची भव्य अशी मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीमुळे महिलांनी नृत्य सादर केले. यापूर्वी 3 दिवसीय गजानन विजय पारायण चे आयोजन करण्यात आले होते. यानंतर कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज माघवद्य सप्तमी, याच दिवशी विदर्भातल्या शेगाव येथे परमेश्वराचा अंश प्रगट झाला आणि सगळ्या जगाला त्यांनी दर्शन दिलं. आज या येवले शहरामध्ये दत्तनगर या भागामध्ये गजानन महाराज वर्धापन दिन आहे. आजच्याच बरोबर वर्षाला गजानन महाराजांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा इथे संपन्न झालेली आहे आणि आज इथे प्रथम वर्धापन दिन आहे. या निमित्ताने या ठिकाणी 3 दिवसीय गजानन विजय पारायणाचं 100 भाविकांच्या उपस्थितीमध्ये पारायण श्रींच्या कृपेने संपूर्ण झालेलं आहे. आज या ठिकाणी पारायणाची सांगता व त्र्यंबकेश्वर येथील जगदीश शास्त्री जोशी यांच्या कीर्तनाने हे पूर्णाहुती होते आहे. यानंतर 12 वाजता आरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. या मंदिराने येवले शहरामध्ये एक चैतन्य निर्माण केलेलं आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की दररोज त्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सकाळी 8 वाजता आणि रात्री 8 वाजता आरती असते. दर गुरुवारी इथे 500 ते 700 लोकांना महाप्रसाद असतो. जय गजानन.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.